सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. माझ्या दृष्टीनं सर्वाधिक अशुभ युती कुठली असं तुम्ही जर विचारलं तर शनी आणि चंद्र ही युती. या दोन अत्यंत भिन्न स्वभावाच्या, प्रकृतीच्या, तत्वाच्या आणि जीवनाकडे बघण्याच्या दृष्टिकोनाचा विचार केला तर हे दोन्ही ग्रह परस्परांना कुठेही एकमेकाला अनुरूप नाहीत, भिन्न आहेत. इतके भिन्न आहेत की त्यांच्यामध्ये पराकोटीची मतभिन्नता आहे. या दोन ग्रहांचं कारकत्व, या दोन ग्रहांची फळं हे मानवी जीवनावर प्रभाव टाकतात आणि विशेषतः मनावर प्रभाव टाकतात. शनी आणि चंद्र या युतीला विषयोग असं म्हटलेलं आहे. मानसिकता पराकोटीची जी खालवली जाते ती शनी चंद्र युतीमध्ये. शनी मानसिकतेचा कारक आहे. पराकोटीचा उदास, चैतन्यहीन, निराश आणि उदासीनतेकडे नेणारा हा ग्रह चंद्रासारख्या चैतन्यशील, आनंदी आणि मनाच्या कारक ग्रहाला ग्रहण लावतो. त्या ग्रहाचं कारकत्व कमालीचं कळवंट या युतीमध्ये, आणि ते फक्त शनीमुळं. चंद्र चंचल, उतावळा, आनंदी, वेगळाच ग्रह आहे हा. चंद्रामुळे मनाची अवस्था कळते. चंद्र मनाचा कारक मानला जातो आणि मन प्रसन्न असेल तरच सर्व गोष्टी छान वाटतात, पण ती मनाची प्रसन्नता शनी घालवण्याचं काम करतो. शनी आणि चंद्र या दोन युतींमध्ये, या दोन ग्रहांच्या युतीमध्ये जीवन कमालीचं निराशाकडे जातं. प्रचंड विचार करणं, अनामिक भीती, कमालीचं वैषम्य, सतत अपराधी वाटणं, मनाची अवस्था खूप खालावणं या युतीमध्ये बघितलंय. पत्रिकेतल्या बारा स्थानामध्ये कुठं जरी युती असेल तर ही युती त्रासदायक ठरते, कारण पत्रिकेतलं बारावं स्थान तुमच्याशी कुठं ना कुठेतरी जुळणार आहे, तुमच्याशी कुठं ना कुठल्या तरी कुठल्या नात्यात न तुमच्याकडे येणार आहे, बघणार आहे, त्या नात्यातनं दृष्टिकोन टाकणार आहे. त्या पत्रिकेतली शनिचंद्र युती ही त्रासदायक मानली जाते. आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन या व्यक्तीचा, ज्या पत्रिकेत ही युती आहे त्याचा कमालीचा निराशेचा असतो. सर्व सुख असताना सुद्धा कुठंतरी अनामिक भीती आणि वैषम्य, अपराधीपण आणि मनाचा खालवलेला भाग या युतीत बघितला जातो.
या युतीचे काही उपाय आहेत. या युतीच्या लोकांनी काय करावं, या युतीच्या लोकांनी कसं वागावं, नक्की काही भागांमध्ये मी नक्की सांगेन. कारण शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये आली तर आयुष्यात आयुष्य सर्वार्थानं समृद्ध जरी असेल तरी कुठं ना कुठे जीवनाबद्दल खंत असते. स्वतःच्या जीवनाबद्दल माणूस कमालीचा निरोश निराश असतो आणि ती आतल्या आत असते. आतल्या आत असा व्यक्ती खूप त्रास करून घेतो. शनिचंद्र युतीबद्दल काही भागांमध्ये आपण नक्की जाणून घेऊ. कदाचित कोणाच्या तरी पत्रिकेमध्ये शनिचंद्र युती असेल तर या माझ्या सांगण्याचा त्यांना कदाचित उपयोग होऊ शकतो. आपल्या मनाची अवस्था हा शनिचंद्र युतीमध्ये कसा त्रासदायक ठरू शकतो, कशी मनाची अवस्था त्रासदायक करू शकते, स्वभाव कसा बनू शकतो हे आपण तपासू आणि पुढे जाऊ. तुर्तास इतकं. धन्यवाद.